लोकसभा निवडणुकीचा निकाल लागून दहा दिवसांपेक्षा जास्त दिवस झालेत. सरकार स्थापन झालेलं आहे. मंत्रिमंडळ वाटप होऊन मंत्र्यांनी कार्यभार देखील स्वीकारलाय. पंतप्रधान मोदींचा पहिला विदेश दौरा देखील पूर्ण झालाय. सव्वीस जूनला आता लोकसभा अध्यक्षांची निवड झाल्यानंतर सरकारचं बहुमत देखील सिद्ध होईल अशी अपेक्षा आहे. पण मधल्या काळात निकाल लागल्यानंतर याबद्दल अनेक अभ्यास प्रकाशित केले जात आहेत. पोस्टपोल सर्व्हे केले जात आहेत. प्रत्येकजण आपापल्या परीनं लोकसभा निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण करत आहे. निवडणूक विश्लेषक आणि टीव्ही पॅनलिस्ट अमिताभ तिवारी यांनी देखील त्यांच्या परीनं निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण केलंय. त्यांनी लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांची strong, very strong, battleground, difficult आणि वीक जागा अशी पक्षानुसार विभागणी केली आहे. पण ही विभागणी कशाच्या आधारावर करण्यात आली आहे? भाजप आणि काँग्रेस किंवा एनडीए आणि इंडिया आघाडीकडं नक्की किती स्ट्रॉंग आणि वीक जागा आहेत? भाजपला सत्तेत येण्यासाठी या स्ट्रॉंग जागांची कशी मदत झाली आहे? भाजपकडं या स्ट्रॉंग जागा नसत्या तर त्यांना सत्तेतून बाहेर राहावं लागलं असतं का? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला पाहूया या जागांची strong, very strong, battleground, difficult आणि वीक अशी विभागणी कशी करण्यात आली आहे. अमिताभ तिवारी यांनी गेल्या चार लोकसभा निवडणुकीच्या निकालांच्या अभ्यासावरून या जागांची विभागणी केली आहे. एखाद्या पक्षानं एखादी जागा दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, एकोणीस आणि चोवीस अशा सर्वच्या सर्व चार लोकसभा निवडणूक जिंकली असेल तर ती जागा व्हेरी स्ट्रॉंग कॅटेगरीमध्ये गणली जाईल. त्यानंतर गेल्या चार पैकी तीन निवडणुकीत जागा जिंकली असेल तर स्ट्रॉंग कॅटेगरीमध्ये मोजली जाईल. बॅटल ग्राउंड कॅटेगरीमध्ये त्या जागा आहेत ज्या दोन्ही पक्षांनी चार पैकी प्रत्येकी दोन वेळा जिंकल्यात. डिफिकल्ट कॅटेगरीमध्ये अशा जागा आहेत ज्या विजेता पक्ष गेल्या चार निवडणुकीत फक्त एक वेळा जिंकू शकलाय. यानंतर वीक जागा म्हणजे अशा जागा, एकतर त्या जागा कोणताही पक्ष गेल्या चार लोकसभा निवडणुकीत लढलेला नाहीये किंवा लढून एकदाही जिंकलेला नाहीये, असं हे वर्गीकरण करण्यात आलंय. आता पाहूयात भाजप आणि काँग्रेस या दोन प्रमुख राष्ट्रीय पक्षांकडे या पाच कॅटेगरीमधील किती जागा येतात. व्हेरी स्ट्रॉंग सीट्स म्हणजे गेल्या चार पैकी चार लोकसभा निवडणुकीत भाजपनं जिंकलेल्या जागांचा विचार केला तर भाजपकडं अशा तब्बल एक्क्याऐंशी जागा आहेत, तर काँग्रेसकडं फक्त तेरा. स्ट्रॉंग सीट्स पाहिल्या तर भाजपकडं एकशे अठरा स्ट्रॉंग सीट्स आहेत, तर काँग्रेसकडे फक्त पंचवीस. बॅटल ग्राउंड सीट्सचा विचार केला तर भाजपकडं त्र्याण्णव जागा आहेत, तर काँग्रेसकडं चोपन्न. यानंतर भाजपकडं अठ्ठ्याहत्तर डिफिकल्ट सीट्स आहेत, तर काँग्रेसकडं एकशे सहासष्ट. आणि वीक सीट्स पाहिल्या तर त्या भाजपकडं एकशे त्र्याहत्तर वीक सीट्स आहेत, तर काँग्रेसकडं तब्बल दोनशे पंच्याऐंशी. वीक सीट्स म्हणजे भाजप आणि काँग्रेस दोन्ही पक्ष एकतर या जागांवर लढले नाहीयेत किंवा गेल्या चार लोकसभा निवडणुकीत दोन्ही पक्षांनी या जागा एकदाही जिंकलेल्या नाहीयेत. यामुळं भाजप आणि काँग्रेसनं लढलेल्या जागा पाहिल्या तर काँग्रेसनं त्यांच्या इतिहासात सर्वात कमी पाचशे त्रेचाळीस पैकी फक्त तीनशे अठ्ठावीस जागा लढल्यात, तर भाजपनं सर्वाधिक जवळपास चारशे तीस जागा लढल्यात.
तीनशे अठ्ठावीस जागा लढून काँग्रेसनं नव्याण्णव जागा जिंकल्यात, तर भाजपनं चारशे तीस लढून दोनशे चाळीस. यावेळी भाजपचा विजयाचा स्ट्राईक रेट छप्पन्न टक्के आहे, तर काँग्रेसचा फक्त तीस टक्के. त्यामुळं काँग्रेसनं आपली कामगिरी अजून थोडी सुधारली असती तर भाजपला अजून कमी जागांवर रोखता आलं असतं, कारण भाजप आणि काँग्रेसची दोनशे पंधरा जागांवर थेट लढत होती. दोन हजार एकोणीसचा विचार केला तर दोन्ही पक्षांमध्ये जवळपास एकशे नव्वद जागांवर थेट लढत होती. यापैकी एकशे पंच्याहत्तर जागा भाजपनं जिंकल्या होत्या, तर काँग्रेसला फक्त पंधरा जागा मिळाल्या होत्या. तेव्हा भाजपचा काँग्रेस विरोधात ब्याण्णवचा स्ट्राईक रेट होता, तर काँग्रेसचा फक्त आठ. पण यावेळी काँग्रेसनं यामध्ये सुधारणा केली आहे. यावेळी ज्या दोनशे पंधरा जागांवर काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत झाली आहे त्यापैकी एकशे त्रेपन्न जागा भाजपनं जिंकल्यात, तर बासष्ट जागा काँग्रेसनं. म्हणजे भाजपचा स्ट्राईक रेट ब्याण्णव वरून सत्तर टक्क्यांपर्यंत खाली आलाय, तर काँग्रेसचा आठ टक्क्यावरून तीस टक्क्यांपर्यंत वाढलाय. त्यामुळे भाजपला बहुमतापासून रोखण्यात काँग्रेसनं महत्त्वाची भूमिका बजावलेली दिसते. जर काँग्रेस भाजपला त्यांच्या स्ट्रॉंग आणि व्हेरी स्ट्रॉंग अशा एकूण एकशे नव्याण्णव जागांवर अजून डॅमेज करू शकली असती तर मात्र काँग्रेसला भाजपला दोनशेच्या आत रोखणं शक्य झालं असतं. भाजपनं ज्या दोनशे चाळीस जागा जिंकलेल्या आहेत त्यामध्ये या स्ट्रॉंग आणि व्हेरी स्ट्रॉंग जागांचा खूप मोठा वाटा दिसतो. दोन हजार एकोणीस साली भाजपकडे दोनशे बासष्ट स्ट्रॉंग सीट्स होत्या. भाजपनं दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि एकोणीस अशा तीन निवडणुकीत तीन किंवा दोन पेक्षा जास्त वेळा या जागांवर विजय मिळवला होता. या स्ट्रॉंग जागांपैकी भाजपनं यंदा एकशे चौऱ्याऐंशी जागा जिंकल्यात. म्हणजे भाजपनं जिंकलेल्या एकूण जागांपैकी जवळपास पंच्याहत्तर टक्के जागा या याच कॅटेगरीमधल्या आहेत. दुसऱ्या बाजूला काँग्रेसकडे दोन हजार एकोणीस साली फक्त एकावन्न स्ट्रॉंग सीट्स होत्या, त्यापैकी यावेळी त्यांनी चौतीस जागा जिंकल्यात. काँग्रेसनं जिंकलेल्या नव्याण्णव जागांपैकी फक्त एकावन्न टक्के जागा या स्ट्रॉंग कॅटेगरीमधल्या आहेत. आता वरील स्ट्रॉंग जागांचा भाजप आणि काँग्रेसमधील फरक पाहिला तर असं लक्षात येतं की भाजपनं त्यांच्याकडे असलेल्या जवळपास सत्तर टक्के स्ट्रॉंग जागा जिंकलेल्या आहेत, तर काँग्रेसनं मात्र फक्त एकावन्न टक्के. त्यामुळं काँग्रेस भाजपला त्यांच्या स्ट्रॉंग आणि व्हेरी स्ट्रॉंग सीट्सवर अजूनही मोठ्या प्रमाणात डॅमेज करू शकली नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळंच भाजप दोनशे चाळीस जागांचा आकडा गाठू शकली आहे. भाजपनं दोन हजार एकोणीस साली तीनशे तीन जागा जिंकल्या होत्या, त्यापैकी दोनशे सात जागा त्यांनी पुन्हा जिंकल्यात, तर तेहतीस नवीन जागा जिंकण्यात त्यांना यश आलंय. यावरून भाजपनं दोन हजार एकोणीस सालच्या त्यांच्या अडुसष्ट टक्के जागा राखल्याचं दिसून येत आहे. आता वरच्या आकडेवारीवरून हे स्पष्ट होतं की काँग्रेसच्या प्रमाणात भाजपकडे असलेल्या स्ट्रॉंग जागांचा आकडा हा खूप मोठा आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपला अनेक राज्यातून फटका बसूनही त्यांना दोनशे चाळीस जागा मिळण्यात यश आलंय. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे भाजपनं राखलेल्या त्यांच्या स्ट्रॉंग आणि व्हेरी स्ट्रॉंग एकशे नव्याण्णव जागा. गेली तीन टर्म किंवा चार टर्म या जागा जिंकत असल्यामुळं भाजपकडे या जागांवर ग्राउंडवर मजबूत यंत्रणा आहे. सातत्यानं निवडून येत असल्यामुळं उमेदवाराकडे देखील निवडणुकीची एक पॅरलल यंत्रणा तयार असते. प्रत्येक बूथवर पक्षाचा कार्यकर्ता असतो, मतदारांना मतदान केंद्रावर घेऊन जाणारे कार्यकर्ते असतात.
त्यामुळं या पक्षाच्या उमेदवाराचा पराभव करणं शक्य असलं तरी खूप अवघड असतं. आता यापैकी बहुतांश जागा या गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, हरियाणा, उत्तराखंड या उत्तर आणि पश्चिम भारतातील आहेत. इथं पारंपरिकपणे भाजप पक्ष आणि त्यांचं संघटन मजबूत स्थितीत आहे. त्यामुळं या भागात त्यांना हरवणं देखील काँग्रेससाठी तेवढंच अवघड आहे. तरी देखील काँग्रेसनं यावेळी राजस्थान, हरियाणा, उत्तर प्रदेश या राज्यात भाजपला चांगलंच डॅमेज केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळेच काँग्रेस भाजपला बहुमत मिळवण्यापासून रोखू शकली आहे. मात्र भाजपकडं स्ट्रॉंग जागांची संख्या अधिक असल्यानं आणि त्यांनी या जागांवर चांगली कामगिरी केल्यामुळं काँग्रेस भाजपला दोनशेच्या आत रोखू शकली नाहीये. तसं झालं असतं आणि काँग्रेस भाजपकडून त्यांच्या फक्त तीस स्ट्रॉंग जागा खेचून घेऊ शकली असती तर मात्र आज काँग्रेस सत्तेत येण्याचे चान्सेस वाढले असते. बाकी या आकड्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीच्या निकालाचे विश्लेषण पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.